तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासाठी शेकडेवारी टक्केवारी percentage या टॉपिकवर M P S C P Y Q घेऊन आलेला आहो. तर हा शेकडेवारीचा भाग दोन आहे. शेकडेवारीच्या भाग एक मध्ये आपण बेसिक प्रश्न कसे सोडवायचे ते बघितलं होतं. तिथेही दहा ते बारा प्रश्न घेतले होते. या ठिकाणी आपण दहा ते बारा प्रश्न घेणार आहोत. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील. तर जास्त न बोलता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर याच्यामधला पहिला प्रश्न बघा, क्लर्क मुख्य परीक्षा दोन हजार सतरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. तर बघा या ठिकाणी अठराचे अठरा टक्के बरोबर किती हे विचारलेले आहे. तिथे आलेला शब्द चे, तर शेकडेवारीच्या बाबतीत चा ची चे, चा ची चे या शब्दाचा अर्थ होतो गुणाकार आणि हे हा याचा अर्थ होतो बरोबर. हे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओ मध्ये पण सांगितलं होतं, या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे. आणि इथे बघा टक्के असलं की काय करायचं, भागीला शंभर करायचं. जसं अठरा टक्के म्हणजे किती, अठरा भागीला शंभर असं करायचं. ठीक आहे. तर हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, तरी पण याच्यामध्ये पण तुम्हाला सांगत आहे. इथे बघा अठरा गुणिला अठरा टक्के म्हणजे अठरा भागीला शंभर, अठरा टक्के म्हणजे अठरा भागीला शंभर. आता तुम्हाला जर अठराचा वर्ग माहीत असेल तर डायरेक्ट अठरा गुणिला अठरा करायचं, किती होईल. आता इथे बघा चेचा अर्थ आपण गुणाकार लिहिलं, अठरा टक्केचा अर्थ अठरा भागीला शंभर लिहिलं. अठरा आणि अठरा याचा गुणाकार होतो तीनशे चोवीस, अठराचा वर्ग तीनशे चोवीस आणि भागीला शंभर करायचं. आता शंभरनी कोणत्याही संख्येला भागितलं तर दोन अंक सोडून पॉईंट द्यावे लागतात. लक्षात आलं का? आता हे एक आणि दोन अंक सोडले की तिथे पॉईंट द्यायचं, म्हणजे तीन पॉईंट दोन चार हे या गणिताचं उत्तर आहे. आलं लक्षात? अशा प्रकारे हे उदाहरण सोडवलं जाईल. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. एक संख्या पंचेचाळीस टक्के वाढवल्याने ती एकशे सोळा होते, तर ती संख्या काढा. तर समजा ती संख्या आपण एक्स मानू. आता याला काय केलं आपण, पंचेचाळीस टक्के वाढवलं म्हणजे किती झाली ही संख्या, पंचेचाळीस टक्के म्हणजे आधी किती होती शंभर आणि त्याच्यात पंचेचाळीस वाढवली म्हणजे किती झाली, एकशे पंचेचाळीस झाली. तर एकशे पंचेचाळीस टक्के झाली आता ही. हा बरोबर किती होते, एका संख्येच्या एकशे पंचेचाळीस टक्के म्हणजे एकशे सोळा होते, असा याचा अर्थ होतो. तर बघा एक्स, आता इथे एकशे पंचेचाळीस टक्के, टक्केचा अर्थ काय होतो, भागीला शंभर बरोबर एकशे सोळा, बरोबर आहे. आता इथे एकोणतीस चौक आणि एकोणतीस पाचा असा भाग जातो. ठीक आहे. आता या पाच एक पाच आणि पाचा वीसा शंभर असा भाग जातो. म्हणजे एक्सची किंमत काय राहिली, एक्स भागीला वीस इकडे राहिले, इकडे चार राहिले, वीस इकडे नेले, इकडे भागाकारात इकडे गुणाकारात जाईल, म्हणजे चार गुणीला वीस होईल, बरोबर आहे. चार गुणीला वीस म्हणजे किती, ऐंशी. तर या गणिताचं उत्तर किती आलं, ऐंशी. आलं लक्षात?
अशा प्रकारे हे उदाहरण सोडवले जातात. याच्यामध्ये काय म्हटलं, पंचेचाळीस टक्के वाढवली म्हणजे आधी किती होती, शंभर टक्के होती, नंतर पंचेचाळीस टक्के वाढवली म्हणजे एकशे पंचेचाळीस टक्के झाली. ही एक संख्या एकशे पंचेचाळीस टक्के एका संख्येच्या एकशे पंचेचाळीस टक्के म्हणजे एकशे सोळा होते असं त्यांचं म्हणणं आहे. या हे जे वाक्य आहे त्याचा अर्थ काय आहे, एका संख्येच्या एकशे पंचेचाळीस टक्के म्हणजे एकशे सोळा. आणि आता हे सोडून त्याचं उत्तर किती आलं, ऐंशी. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. बघा हे पी एस I मध्ये विचारलेला प्रश्न होता. चला पुढच्या याच्यामध्ये बघूया. हम्म एका वस्तूच्या किमतीत पंचेचाळीस टक्के वाढ केल्याने वस्तूची किंमत सत्याऐंशी रुपये होते. सेम प्रॉब्लेम आहे, आता मागच्या उदाहरणासारखेच आहे. पंचेचाळीस टक्के वाढ केली म्हणजे किती झाली, एकशे पंचेचाळीस टक्के झाली, म्हणजे ती वस्तू किती सत्याऐंशी रुपयाला मिळाली, बरोबर आहे. आता बघा एकशे पंचेचाळीस टक्के म्हणजे एकशे पंचेचाळीस भागीला शंभर, आता सांगितलं होतं तुम्हाला, हा टक्के म्हणजे काय भागीला शंभर म्हणजे सत्याऐंशी झालं. ते एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस आणि एकोणतीस तिरी सत्याऐंशी असा भाग गेला. आता बघा हे पाचनी याला भाग जातो वीसचा. आता हे वीस इकडे गेले तर काय होईल, तीन गुणिला वीस, तीन गुणिला वीस म्हणजे किती साठ. तर या गणिताचं उत्तर पण किती आलं, साठ. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. हा बघा M P S C clerk मुख्य दोन हजार चौदा मध्ये विचारलेला प्रश्न आहे. आता पाचवा प्रश्न बघा, इथे एका संख्येच्या पंचवीस टक्के म्हणजे वीस होते. आता मी तुम्हाला एक नवीन पद्धत सांगणार आहे. अशा प्रकारचे उदाहरण असले तर काय करायचं, इथे पंचवीस टक्के म्हणजे काय होते, वीस होते, तर चाळीस टक्के म्हणजे किती हे काढायचे असेल तर चाळीस टक्के म्हणजे एक्स घ्यायचं. आता करायचा तिरकस गुणाकार यायचा, तर पंचवीस गुणिला एक्स येईल इकडे, पंचवीस गुणिला एक्स येईल म्हणजे पंचवीस एक झाले. इथे चाळीस गुणिला वीस होईल म्हणजे चाळीस दुने चाळीस दुने ऐंशी म्हणजे इथे किती आले, आठशे आले, बरोबर आहे. पंचवीस एक्स बरोबर आठशे आले, तर एक्सची किंमत काढताना काय करावं लागेल, या आठशेला पंचवीसनी भागावं लागेल. पंचवीसनी भागितला आठशेला तर किती येते, पंचवीस त्री पंच्याहत्तर, मग पाच उरले, पाचवर पाचावर हा शून्य आला म्हणजे पंचवीस दुने पन्नास म्हणजे किती आला बत्तीस. हे याचं उत्तर आहे. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. आलं का लक्षात? ए एस ओ मुख्यमध्ये विचारलं, बघा किती महत्वाचे प्रश्न आहेत, मोठ्या मोठ्या परीक्षेमध्ये विचारलेल्या, मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा असे सोपे सोपे प्रश्न. ठीक आहे, चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. एका व्यापाऱ्याची उलाढाल तीनशे कोटीवरून सातशे पन्नास कोटी झाली, म्हणजे आता फरक कितीचा आहे, सातशे पन्नास वजा तीनशे म्हणजे कितीचा फरक आहे, चारशे पन्नास कोटीचा. म्हणजे आधी किती होती, तीनशे कोटी होती आणि नंतर किती झाली, चार साडेसातशे, म्हणजे वाढ किती झाली चारशे पन्नास. तर त्याची वाढ टक्केवारीमध्ये काढायची आहे तर ही चारशे पन्नास गुणिला करायचे शंभर. ठीक आहे, तर याच्यावरून हे निघून जाईल. आता इथे बघा हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य करून आता तीननी पंचे या चारशे पन्नासला भागितलं तर किती येते, दीडशे, दीडशे तरी चारशे पन्नास, म्हणजे इथे किती टक्के वाढ झाली, टक्केवारीमध्ये वाढ किती झाली, ही वाढ आहे, ही याला म्हणतात वाढ. वाढ म्हणजे काय, जे आता जे हे आहे संख्या सातशे पन्नास, त्याच्यामधून हे तीनशे वजा केले म्हणजे ही निघाली आपली वाढ. तर चारशे पन्नास ही काय झाली वाढ. याची टक्केवारी काढायची, कितीवर, तीनशेवर चारशे पन्नासनी वाढलं तर याची टक्केवारी काढताना शंभरनी गुणायचं, तर याचं सोडून आपल्याला दीडशे हे उत्तर मिळालेलं आहे. चला पुढच्या गणिताकडे जाऊया. सोळाशे या संख्येच्या साठ टक्के. आता हे बघा, चा ची चे आलं की काय करायचं, संख्येच्या साठ टक्के. साठ टक्के म्हणजे काय रे, आता मी तुम्हाला सांगितलं एवढ्या उदाहरणामध्ये साठ भागीला शंभर. हे हेचा अर्थ काय सांगितला होता, बरोबर. हे ये श श ला आपण इंग्लिशमध्ये एक्स लिहितो, तर एक्स लिहायचं. एक्स या किती आहे, एक्स या संख्येच्या ऐंशी टक्के आहे, ऐंशी भागीला शंभर आहे, बरोबर आहे. आलं का बरोबर लक्षात? चला तर आता बघा, हे दोन शून्य हे दोन शून्य कपून गेले. आता सोळ सक शहाण्णव म्हणजे इथे किती आलं शहाण्णव आणि हा एक शून्य नऊशे साठ आलं. इकडे ऐंशी वीस चौ ऐंशी वीसा पंचे शंभर, बरोबर आहे, असं होईल ना. आता याला एक्सची किंमत जर आपल्याला काढायची असेल तर हे नऊशे साठला या चारने भागायचे म्हणजे किती येईल, चोवीस चौ शहाण्णव म्हणजे दोनशे चाळीस येईल इकडे. हां, दोनशे चाळीस येईल आणि इथे याला एक्स भागीला पाच. आता पाच हे इकडे आणलं, दोनशे चाळीसला पाच निघूनलं तर किती होईल, दोनशे चाळीस गुणिला पाच बरोबर एक्स येईल, असंच येईल ना. या याचं जर आपण सोडवलं याला तर असंच येईल ना. तर मग बघा याची किंमत किती येते, चोवीस पंचे एकशे वीस आणि हे एक शून्य म्हणजे बाराशे. असे सोपे सोपे उदाहरणं असतात, पण कसं आहे वेळेवर पोरं त्याचा अर्थ समजू शकत नाही किंवा गडफटून जातात आणि मग चुका करतात. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया आपण, प्रॉब्लेम नंबर एट. तर बघा एक संख्येच्या एक संख्येच्या एकतीस टक्के आणि तेरा टक्के यातील फरक पाचशे शहात्तर आहे, तर ती संख्या काढा. तर एक संख्येच्या एकतीस टक्के एकतीस टक्के आणि तेरा टक्के याच्यातील फरक, हे टक्के झाले हा, याच्यातील फरक काढला आपण एका संख्येचा, हा ही एक सी संख्या आहे, या दोघातला फरक हा किती आहे पाचशे शहात्तर आहे, अशी मांडणी होईल. आलं का लक्षात तुमचं? ही डायरेक्ट डायरेक्ट मांडणी आहे. आता इथे किती येईल मग अठरा येईल, बरोबर आहे. अठरा भागीला शंभर गुणिला एक्स बरोबर पाचशे शहात्तर. आता अठरा तरी चोपन्न, या अठरानी याला भाग जातो का, जातो. अठरा तरी चोपन्न आणि अठरा दोन्ही छत्तीस. आता हे शंभर इकडे गेले तर काय होईल, बत्तीस गुणिला शंभर म्हणजे तीन हजार दोनशे, बरोबर आहे. बत्तीस गुणिला शंभर म्हणजे तीन हजार दोनशे. तर पहिलं ऑप्शन हे या गणिताचं उत्तर आलेलं आहे. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया.
एका संख्येच्या पन्नास टक्के व त्याच संख्येच्या पस्तीस टक्के हा जर बाराने कमी असेल, हम्म हा जर बाराने कमी असेल तर ती संख्या काढा. ठीक आहे, तर हा काय म्हणत आहे पन्नास टक्के आणि हा पस्तीस टक्के हा कितीने कमी आहे, कितीने कमी आहे, कितीने कमी आहे, बाराने कमी आहे. तर ती संख्या काढायची आपल्याला. ठीक आहे, बरोबर आहे, असंच म्हटलं आहे त्यांनी. आता इथे काय आलं, पंधरा भागीला शंभर गुणिला एक्स बरोबर इकडं बारा. आता या बारा या पंधरा तरी आणि हे पंधरा वीस, बरोबर आहे, आणि इकडे तीन छ, बरोबर आहे, असा येईल ना. आता हे वीस आहे आणि हे चार आहे, तर एक्स बरोबर वीस गुणिला चार, वीस गुणिला चार म्हणजे किती, किती होईल, ऐंशी होईल. तर या गणिताचं उत्तर ऐंशी. आला का लक्षात तुम्हाला? जी संख्या दिलेली आहे पन्नास टक्के, ही पन्नास लिहिले आपण, पस्तीस टक्के पस्तीस लिहिलं, टक्के म्हटलं की शंभरनी भागायचं, पण याच्यातला फरक म्हटलं म्हणून दोघांची बेरीज केली आपण आणि ती संख्या एक्स मानली आणि याची कितीने कमी आहे तर बाराने कमी आहे, म्हणजे दोघातला फरक केला तर बारा येईल, बरोबर आहे. बाराने कमी आहे म्हणजे काय, त्याचा अर्थ दोघांचा फरक केला तर बारा येईल. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. एका परीक्षेमध्ये पस्तीस टक्के विद्यार्थी पास झाले व चारशे पंचावन्न विद्यार्थी नापास झाले, तर त्या परीक्षेला एकूण किती विद्यार्थी बसलेले होते? बघा पस्तीस टक्के विद्यार्थी काय झाले, पास झाले, म्हणजे नापास किती टक्के झाले, नापास टक्केवारी, हा नापास टक्के किती आहे, आता पस्तीस टक्के पास झाले म्हणजे शंभर मधून पस्तीस वजा करायचे, हे झाले नापास, हे झाले नापास म्हणजे किती, पासष्ट टक्के विद्यार्थी नापास झाले. किती टक्के विद्यार्थी नापास झाले तर पासष्ट टक्के म्हणजे चारशे पंचावन्न एकच्या पासष्ट टक्के म्हणजे चारशे पंचावन्न, कारण तेवढे विद्यार्थी. हे बघा इथे काय होईल मग, या पासष्टनी याला भाग जातो का बघायचं, पासष्ट गुणिला किती केलं तर याला भाग जाईल, पासष्ट गुणिला सात केलं तर याला भाग जाईल, साता पचा पस्तीसशे पाच, आठशे आले तीन, आणि एक्स भागीला शंभर बरोबर सात झालं तर याला इकडे नेलं तर काय होईल, एक्स बरोबर सात गुणिला शंभर म्हणजे किती आले सातशे. तर या गणिताचे उत्तर किती येईल, सातशे. आलं लक्षात? चला पुढच्या गणिताकडे जाऊया. तर बघा इथे बघा आपण काय केलं, इथे पस्तीस टक्के विद्यार्थी पास झाले म्हणजे पासष्ट टक्के काय झाले, नापास झाले, आणि नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती दिली आहे, चारशे पंचावन्न, म्हणजे एक्सच्या पासष्ट टक्के बरोबर चारशे पंचावन्न. तर एक्स भागीला शंभर बरोबर काय करावं लागेल, चारशे पंचावन्न लिहावं लागेल, बरोबर आहे. म्हणजे आता इथे पासष्टनी याला कितीचा भाग जातो, सातचा, आणि हे शंभर जर इकडे नेले आपण तर सात गुणिला शंभर म्हणजे सातशे, असं याचं उत्तर निघेल. चला ठीक आहे, चला पुढच्या गणिताकडे जाऊया.
तेलाच्या दहा डब्याची किंमत बघा, दहा डब्याची किंमत हजार रुपये आहे, म्हणजे एका डब्याची किंमत किती झाली? एका डब्याची किंमत, तेलाच्या एका डब्याची किंमत किती झाली? शंभर रुपये झाली, बरोबर आहे. हा एक शून्य, हा एक शून्य कपला, म्हणजे एका डब्याची किंमत शंभर रुपये झाली. आता त्यावर पंचवीस टक्के तेल फुकट मिळाल्यास तेलाची किंमत प्रति लिटर किती होईल? आता याच्यावर जर शंभर रुपयावर जर पंचवीस टक्के म्हणजे किती, पंच्याहत्तर, म्हणजे पंचवीस टक्के फ्री मिळाले याच्यात, म्हणजे पंच्याहत्तर रुपयाला ते काय होईल, तेल होईल. कितीला होईल? पंच्याहत्तर रुपयाला एक लिटर, प्रति लिटर पंच्याहत्तर रुपयाला होईल ते तेल. ठीक आहे, पंचवीस टक्के फ्री मिळाल्यास पंच्याहत्तर रुपयाला ते तेल होईल, असं होईल. ठीक आहे, सोपं उदाहरण होतं बघा, एस टी I पूर्व परीक्षा दोन हजार अकरा मध्ये. तर अशा प्रकारे आपण सगळे उदाहरण या ठिकाणी सोडवलेले आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता.